सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. Alk Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतात. प्रत्येकाला देवाकडून काही ना काही हवं असतं. एक नारळ फोडा इथे. आपली कुठलीही इच्छा असू द्या, शंभर टक्के ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. या नारळाच्या उपायामध्ये इतकी मोठी ताकद आहे की याचा लाभ तुम्हाला शंभर टक्के होणार. जेवढे तुम्ही नारळाचे उपाय कराल ना तेवढे उपाय हे फलदायी असतात. नारळाच्या उपायामध्ये प्रचंड मोठी शक्ती असते. स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी तुमची इच्छा बोलून या ठिकाणी आपल्याला एक नारळ फोडायचा आहे. जी ही इच्छा तुम्ही बोलाल ना ती इच्छा काही दिवसातच शंभर टक्के पूर्ण होते. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, धनसंबंधी असू द्या, नोकरीसंबंधी असू द्या, तुमच्या व्यवसायासंबंधी असू द्या, तुमच्या जीवनातले कोणतेही प्रश्न असू द्या, तुमचे प्रश्न काही दिवसातच मार्गी लागतील. स्वामींनी सांगितलेला हा उपाय तुमच्या इच्छा शंभर टक्के पूर्ण करेल. कोणता आहे तो उपाय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, आपल्याला हा उपाय कोणत्याही एका गुरुवारी करायचा आहे. तुम्ही कोणत्याही गुरुवारी हा उपाय करू शकता. आपल्याला हा उपाय गुरुवारीच करायचा आहे, कारण गुरुवार हा स्वामींचा वार आहे. स्वामींची कृपा राहावी म्हणून आपल्याला हा उपाय गुरुवारी करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक पूजेचे नारळ लागेल. नवीन नारळ आणून त्याला सोलून घ्यायचे आहे. त्यानंतर गुरुवारी आपल्याला देवघरासमोर बसायचे आहे. देवघरासमोर बसल्यानंतर नारळ देवघरात ठेवायचा आहे. त्या नारळाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल, अगरबत्ती ओवाळून आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर तो नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जे हवं आहे ना ते बोलायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा आपल्याला स्वामींना सांगायची आहे आणि स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची आहे की स्वामी, माझ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. असे म्हणून झाल्यानंतर तो नारळ तुम्ही देवघरासमोर फोडायचा आहे आणि नारळ फोडल्यानंतर तो नारळ तुम्हाला खायचा नाही. तुम्ही तो नारळ खाऊ नका. नारळ फोडल्यानंतर तुम्ही तो नारळ देवाकडेच म्हणजे देवाच्या समोर ठेवायचा आहे.
आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी तो फोडलेला नारळ तुम्ही कोणालाही दान देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यात त्याचे विसर्जन करू शकता किंवा कोणत्याही झाडाच्या खाली तो नारळ तुम्हाला ठेवायचा आहे किंवा मंदिरात नेऊनसुद्धा तुम्ही ठेवू शकता. फक्त तो नारळ प्रसाद म्हणून आपल्याला खायचा नाही, फक्त नारळ फोडायचा आहे आणि पाण्यात, तलावात, नदीत किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवून त्याचे विसर्जन करू शकता. हा उपाय गुरुवारी करायचा आहे, कारण गुरुवार हा स्वामींचा वार आहे. या उपायाने स्वामींचा चमत्कार होतो आणि स्वामींचा चमत्कार समजायला स्वामींचा छंद असावा लागतो. स्वामींच्या अनुभवाचा चमत्कार तुम्हाला लगेच येईल. नारळाचा उपाय तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करेल. सहज व सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. नारळाचे उपाय खूपच पॉवरफुल असतात. हा उपाय तुम्ही नक्की करा, तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.